मी अश्विनी आव्हाड, Swamidnya-fashion designer या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे नऊ महिन्याच्या मुलीची frock ही कशी शिवायची. त्यासाठी इथे मी नेटचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि त्याच मॅचिंगचा असं मी अस्तर घेतलेला आहे. अस्तर पूर्ण मी दोन मीटर घेतलेला आहे. आज ही आज आपण ही frock बंदची जी frock असते ती आपण इथे शिवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण याची कटिंग करूया. तर इथे मी फोर फोल्डमध्ये कपडा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता फोर फोल्डमध्ये इथे मी कपडा घेतलेला आहे. तर आता आपण बाळाचं माप टाकूया. तर तिची पूर्ण पूर्ण जी उंची आहे ती सातची आहे. तर इथे मी आठ इंचावर आठ इंचाचा असा कपडा घेतलेला आहे. आपण शोल्डर इथे इथे मी छातीचं माप आठ टाकलेलं आहे, कारण बाळाची पूर्ण चेस्ट ही साडेसहाची आहे, तर त्याच्यामध्ये फक्त मी दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही दोन इंच पण एक्स्ट्रा घेऊ शकता. इथे मी गळा रुंदी टाकते दोनची, आणि जी शोल्डर आहे ती शोल्डर मी चारची टाकते. आणि शोल्डरपासून खाली इथे मी चारचा मोंढा टाकते. तुम्हाला जर स्लीव्जला स्लीवला जर बाही लावायची असेल तर तुम्ही साडेचार पण घेऊ शकता, पण इथे मी बंदाची frock शिवणार आहे, त्याच्यामुळे मी इथे चारचाच मोंढा घेतलेला आहे. गळा रुंदीपासून खाली आपल्याला तीनची गळा रू तीनची तीनची गळ्याची उंची ठेवायची आहे. इथे इथे बघू शकता तुम्ही, मी इथे कोणताही शेप दिलेला नाही, हा आपण चौकोनीच गळा ठेवणार आहोत. आणि तिथे आपण मोंढा घेतला आहे, तिथे आपण एक इंचावर एक इंचावर मार्क करून इथे थोडासा गोल शेप देणार आहोत. हे माप तुम्ही हे माप मी नऊ महिन्याच्या बाळासाठी बाळासाठी कटिंग करते आहे ही frock. तुम्ही हे वर्ष ते दीड वर्षाच्या मुलीसाठी पण हे हे फ्रॉकचं माप तुम्ही टाकून शिवू शकता. आता इथे आपण इथे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कोणताही शेप द्यायचा नाहीये. इथे मी सरळ रेष करून घेते. आता आपल्याला कटिंग करताना ह्या साईडने इथे गोल शेपमध्ये आपल्याला इथे कट करायचा आहे. आता कमरेच्या साईडने मी अर्धा इंच कट करून घेणार आहे. अशा प्रकारे आपलं पूर्ण माप इथे रेडी झालेलं आहे. आता याची कटिंग आपण जशी मी तुम्हाला सांगितली तशी त्याचप्रमाणे इथे इथे आपण जो शेप दिला आहे त्या शेप वाईज आपल्याला कट करायचा आहे. इथे बघू शकता. आणि इथे आपण जे एक्स्ट्रा जे अर्धा इंच हे केलेलं आहे ते पण इथे मी कट करून घेते.
आता इथे बघू शकता तुम्ही आपला पुढचा पार्ट आणि मागचा पार्ट इथे रेडी झालेला आहे. इथे बघू शकता व्यवस्थित. आता हे आपण मेन फॅब्रिकवर कटिंग करून घेऊया. तर इथे मी मेन फॅब्रिकवर अस्तर ठेवून थोडंसं एक्स्ट्रा आपला कपडा ठेवून, कधी पण कपडा एक्स्ट्राच ठेवायचा जेणेकरून अस्तर थोडंसुद्धा हा, कारण नेटचा कपडा असल्यामुळे थोडं जरी अस्तर हललं तरी पण आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे कधी पण एक्स्ट्रा फॅब्रिक ठेवून कटिंग करायचं. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडकडून मी एक्स्ट्रा फॅब्रिक ठेवलेला आहे. आता आपण इथे पहिलं आपल्याला जो वरच्या साईडने जी पट्टी लावायची आहे त्या पट्टीचं माप आपण पहिलं काढूया. आता इथे आपल्याला वरच्या साईडने आपल्याला जो बेल्ट लावाय लावायचा आहे, जी पट्टी लावायची आहे त्या पट्टीचं माप कसं काढायचं हे मी तुम्हाला सांगते. आपण जसा गळा आपला गळ्याची उंची जी आपण घेतली तीन, तीनचा डबल करायचा म्हणजे तीनचा डबल सहाचा आणि त्याच्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा कपडा घ्यायचा, जेणेकरून आपण बेल्ट लावा वरचा वरच्या साईडने जो आपण पट्टी लावणार आहोत ते पट्टी व्यवस्थित मागे पुढे जॉईन करताना थोडा थोडा कपडा आपला एक्स्ट्रा जाणार जॉईन करताना. त्याच्यामुळे आपण घेताना एक ते दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं. म्हणजे उदाहरणार्थ आपली तीनची पट्टी आहे तर इथे मी सहा घेतलं आणि याच्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा म्हणजे साडेसात, साडेसातवर मी मार्क केला आहे. आणि आपल्याला जी पट्टीची जी रुंदी आहे ती पट्टीची रुंदी आपण आपल्या मनाने घ्यायची. तुम्हाला जर ब्रॉड लागत असेल, बाल जर हेल्दी असेल तर तुम्ही दोनची पण घेऊ शकता आणि बाल जर नॉर्मली असेल तर दीडची पण घेऊ शकता. इथे मी दीडची पट्टी घेणार आहे. इथे बघू शकता दीडची पट्टी घेणार आहे, कारण आपण जेव्हा वरची साईडची पट्टी जी फिटिंग करतो तेव्हा आपलं अर्ध मार्जिन त्याच्यामध्ये ॲड होतं. त्याच्या प्रकार त्याप्रमाणे मी तीनचा डबल घेऊन सहाचं घेतलं आहे आणि सहामध्ये दीड इंच असं मी एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही या दोन्ही साईडकडच्या पट्ट्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. ह्या आता आपण मेन फॅब्रिकवर ठेवून ह्या कटिंग करून याची आपल्याला फिनिशिंग करून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही मी कपडा मेन मेन फॅब्रिक जे आहे ते मेन फॅब्रिकचा कपडा एक्स्ट्रा घेऊन इथे मी कटिंग केलेली आहे. लहान मुलांना ह्या अशा प्रकारे बंदाच्याच फ्रॉक खूप छान वाटतात आणि शिवायला पण ह्या एकदम सोप्या असतात.
तुम्ही पण ह्या अशा बंदाच्या frock नक्की ट्राय करा, खूप छान फिनिशिंग येते आणि बाळाला खूप छान पण छान पण असा बंदाचा frock छान दिसतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता अशा प्रकारे मी ह्या ज्या दोन पट्ट्या इथे लावून घेतलेल्या आहेत. आपल्याला फक्त ह्या साईडने आणि ह्या साईडने दोन्ही साईडकडून शिलाई करून घ्यायची आहे आणि आपल्याला कपडा पलटी करायचा आहे. इथे बघा, बघू शकता तुम्ही छान अशा आपल्या दोन पट्ट्या इथे रेडी झालेल्या आहेत. आता आपण इथे आपला जो पुढचा भाग आहे, पुढचा आणि मागचा जो भाग आहे तो आपण कसा शिवायचा ते मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवते. तुम्हाला जर नेटचा कपडा तुमचा सटकत असेल किंवा प्लेन कपडा असेल, शाईनवाला असेल तर तुम्ही ते पूर्ण पिनअप करून पण हे करू शकता, शिलाई करू शकता. आता आपल्याला ह्या साईडने इथे इथपर्यंत अशा प्रकारे आपल्याला इथे शिलाई करायची आहे. हे जे दोन बेल्ट आहेत ते कसे लावायचे ते मी तुम्हाला इथे दाखवते. झालं. आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे मी व्यवस्थित शिलाई हळूहळू प्रमाणे घेतलेली आहे. आता आपली इथे जी शोल्डर आहे त्या शोल्डरच्या ठिकाणी अस्तरच्या आतल्या साईडने आपल्याला हे जो आपण पट्टी कट केलेली आहे ती पट्टी आपल्याला इथे ठेवायची आहे आतल्या बाजूने बरोबर, मग जेणेकरून छान अशी फिनिशिंग येते आणि वरच्या साईडने कोणत्याही प्रकारचं काही इथे बघू शकता तुम्ही व्यवस्थित प्रमाणे थोड्या थोड्या इंचावरच आपल्याला हा कपडा हे करायचा आहे. तसंच त्याचप्रमाणे इथे जसं केलं तसंच आपण इथे पण करणार आहोत. बरोबर जी शोल्डरची जा आपली जी बाजू आहे, तुम्हाला जर नाही समजलं तर कटिंग केल्यावर तिथे मार्क करून ठेवत जा, जेणेकरून तुम्हाला पटकन आयडिया येईल. इथे बघू शकता हा कपडा जो आपल्याला उरलेला कपडा आहे तो पूर्णपणे एकदम कट टू कट आपल्याला इथे कटिंग करून ठेवा कटिंग करायचा आहे, जेणेकरून फिनिशिंग पण छान येते आणि कोणत्याही प्रकारे असं जाड जाड वरच्या साईडने जाड जाड असं काही दिसत नाही, फिनिशिंग वगैरे छान येते. आता इथे आपल्याला नाजूक छोटे छोटे असे कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून पलटी होताना काही प्रॉब्लेम येत नाही, फिनिशिंग वगैरे सगळी व्यवस्थित येते.
इथे थोडासुद्धा कपडा एक्स्ट्रा ठेवायचा नाहीये. आता आपल्याला हा अस्तर असा पलटी करून घ्यायचा आहे पूर्ण आतल्या बाजूने. आता हे बघू शकता तुम्ही, असा आपला इथे पुढचा भाग पूर्णपणे रेडी झालेला आहे. पूर्ण हा जो आपला मोंड्याचा गोल शेप वगैरे आहे तो आपल्याला इथे शिलाई एकदम कट टू कट करायचा आहे. आता इथे बघू शकता तुम्ही, आपली वरच्या साईडने पूर्णपणे दाब शिलाई दे-, देऊन झालेली आहे. आता आपल्याला इथे पूर्ण कपडा आपला लॉक करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पाठीमागच्या साईडने पण कुठेही कोणत्याही प्रकारचा धागा वगैरे दिसत नाही. पूर्ण व्यवस्थित अशी फिनिशिंग आलेली आहे, जेणेकरून बाळाला काही टोचणार नाही. आता आपण इथे हा कपडा पूर्णपणे याला लॉक करून घेऊया. आता इथे मी पूर्णपणे पूर्ण कपडा लॉक केलेला आहे. आता आपण हे जे एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे ते फॅब्रिक मी इथे कट करून घेते. बघू शकता हा एक पार्ट आपला रेडी झालेला आहे. आता पुढचा पार्ट पण आपण अशाच प्रकारे इथे पूर्णपणे रेडी करूया. फक्त हे जे बंद आहे ते एकत्र कसे जॉईन करायचे हे मी तुम्हाला सांगते, त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. त्याप्रमाणेच आपण जशी तिथे शिलाई केली तशीच त्याचप्रमाणे आपल्याला आता इथे पण थोड्या थोड्या अंतरावर शिलाई करायची आहे. आणि आता हा जो कपडा आहे, आपण हा जो पार्ट रेडी केलेला आहे तो पार्ट इथे आपला उलट्या साईडने ठेवायचा आहे. हा कपडा उलटा ठेवून हे जे बंद आहेत ते बंद इथे जसे आपण या प्रकारे इथे लावले तसेच आपल्याला इथे घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरच आपल्याला इथे शिलाई करायची आहे. तसंच हा पण बंद इथे ठेवून कट केलं होतं, नॉर्मल नॉर्मल कट्स केले होते, तसेच कट्स इथे पण केलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही.
आता आपल्याला इथे पूर्णपणे दाब शिलाई करून घ्यायची आहे. मग आपला पुढचा पार्ट रेडी झाला आहे, रेडी होईल. मी याला शिलाई मार शिलाई करते तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ टाकतील ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आता इथे मी एक्स्ट्रा कपडा पूर्णपणे एकदम कट टू कट कट करून घेते.
काय बी आहे.
आता इथे तुम्ही बघू शकता खूप छान अशी फिनिशिंग आलेली आहे आणि खूप छान असा आपला पुढचा आणि मागचा पार्ट इथे पूर्णपणे रेडी झालेला आहे. इथे बघू शकता कोणत्याही साईडने शिलाई धागा वगैरे काही दिसत नाही, छान अशी फिनिशिंग इथे आलेली आहे. तर आता आपला वरचा पाठीमागचा आणि पुढचा भाग रेडी झालेला आहे. आता आपण खालच्या साईडने आपल्याला प्लेट्स करायच्या आहेत, त्याची कटिंग आपण करूया. आता मी खालच्या साईडला आपल्याला ज्या प्लेट्स करायच्या आहेत त्या प्लेट्ससाठी इथे मी अस्तर कटिंग करून घेतलेला आहे. आपली ह्या फ्रॉकची पूर्ण उंची ती अठरा आहे. तर आपण वरची बाजू जी आहे जी चोळी उंची ती सात तयार म्हणून सात घेतली होती, तर अठरामधून सात गेल्यावर अकरा राहतात, उरलेला भाग भागामध्ये अकरा राहतात, त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा, असं बाराचं. तर इथे मी अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे. तर बाराचा जो आपलं मेन फॅब्रिक आहे ते मेन फॅब्रिक मी बारावर कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्याच्या आतमध्ये जे अस्तर आपण लावणार आहोत ते मी बाराच्या अर्धे म्हणजे सहा इंचावर कटिंग केलेलं आहे. तुम्ही बघू शकता सहा इंचावर मी कटिंग केलेलं आहे. आणि याची जी रुंदी आहे त्याची रुंदी तीसची आहे, कारण मला पूर्ण ज्या म्हणजे एवढं फॅब्रिक आहे तेवढ्या सगळ्या फॅब्रिकमध्ये अस्तरमध्ये मला अस्तर त्याला जॉईन करायचं आहे. अस्तरसोबतच मेन फॅब्रिक आणि त्याची प्लेट्स पाडायच्या आहेत, जेणेकरून छान घेर येतो आणि बाळाला पण ही फ्रॉक अशी कम्फर्टेबल बसते. त्याच्यामुळे मी इथे दोन भाग कटिंग करून घेतलेले आहेत. आता आपल्याला खालच्या साईडने शिलाई मारायची आहे. स्टॉप. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी मेन फॅब्रिक ह्या अस्तरवर ठेवलेला आहे आणि आता आपल्याला याच्यावर छोट्या छोट्या अशा प्लेट्स करायच्या आहेत. तुम्हाला जर मोठ्या प्लेट्स आवडत असतील तर तुम्ही मोठ्या पण प्लेट्स करू शकता, पण हा नेटचा कपडा असल्यामुळे मला इथे अशा नाजूक नाजूक प्लेट्स करायच्या आहेत.
तब्बल अर्ध्या अर्ध्या इंच आपल्या दोन्ही साईडच्या पुढच्या पार्टच्या आणि मागच्या पार्टच्या आपल्या फ्रिल छान अशा रेडी झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान अशा इथे आपल्या फ्रिल पूर्णपणे रेडी झालेल्या आहेत. आता आपण याला आपला जो वरचा पार्ट आहे तो पार्ट उलट्या साईडने इथे ठेवून इथे पूर्णपणे डबल शिलाई करूया. चला, अशा प्रकारे आपली ही frock इथे रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला याच्यात थोडंसं थोडीशी डिझाईन करायची आहे आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ते लेस पण लावू शकता. पण आता मला याच्यावर थोडीशी खालच्या साईडने डिझाईन करायची आहे. तुम्ही ते बघू शकता. इथे मी पट्टी घेतलेली आहे, इथे मी पट्टी घेतलेली आहे. या पट्टीवर मला छोटे छोटे प्लेट्स करत एक मोठी फ्रिल बनवायची आहे, जेणेकरून ती फ्रिल मला याच्यावर इथे लावायची आहे, ह्या साईडने कडेकडेने लावायची आहे. तर मी अंदाजेच ही पट्टी घेतलेली आहे. तर आता ही पट्टीवर फ्रिल तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही डायरेक्टली सेंटरला घेऊन अशा पण करू शकता, पण याला जास्त कपडा लागतो, त्याच्यामुळे मी सोप्या पद्धतीत तुम्हाला सांगते. हे बघू शकता तुम्ही फ्रिल मी कशी बनवली आहे, ही धाग्याच्या साहाय्याने बनवलेली आहे. आता इथे आपण ह्याच मॅचिंगचा कलरचा असा मी इथे धागा घेतलेला आहे. याच्या सेंटरलाच इथे सुई घालून आपण जसं एरवी कपडे वगैरे शिवतो त्याचप्रमाणे थोड्या थोड्या कपड्यावर आपल्याला हे असं घ्यायचं आहे. इथे सेंटरला बरोबर सेंटरला घ्यायचं आहे. याच्यामध्ये फक्त नेटचाच कपडा कट करून साईडने कोणत्याही प्रकारे शिलाई वगैरे करायची नाही. तिथे बघू शकता वर काढल्यावर मी तुम्हाला दाखवते. नॉर्मली अशा चुन्या करायच्या. बघू शकता इथे कशा छान अशा चुन्या पडलेल्या आहेत. तर इथे मी पूर्णपणे शिवून घेतलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. आता आपल्याला फक्त हा धागा नॉर्मली असा नॉर्मली असा खेचायचा आहे आणि आपल्याला जशा पाहिजे तशा दाट किंवा नॉर्मली फ्रिल म्हणा फ्रिल आपण अशा बनवू शकतो. बघू शकता तुम्ही इथे कशा बनलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या सेंटरवर मशीनची शिलाई करायची आहे. हा धागा असाच ठेवायचा, जेणेकरून कपडा थोडा जरी कमी पडला तरी आपण नंतर हे करू शकतो.
पूर्णपणे फ्रिल बनून रेडी झालेली आहे. आता आपल्याला ही खालच्या साईडने इथे बरोबर अशा प्रकारे लावायची आहे.
तू कपडे दे.
आता इथे आपण खालच्या साईडने इथे ही फ्रिल जॉईन करणार आहोत. इथे पण शिलाई करताना सेंटरला शिलाई करायची आहे, दोन्ही साईडकडून शिलाई करायची नाही. तुम्हाला जर खालच्या साईडने नसेल आवडत तर तुम्ही ही फ्रिल इथे पण जॉईन करू शकता, इथे पण जॉईन करू शकता, इथे पण खूप छान दिसेल जर तुम्हाला आवडत असेल तर. आता आपण खालच्या साईडने इथे सेंटरला घेऊन शिलाई करूया. आपली फ्रिल पूर्ण मागच्या साईडने पुढच्या साईडने पूर्ण लावून झालेली आहे, व्यवस्थित अशी लावलेली आहे. इथे आता आपण फिटिंगचं माप करूया. आपल्याला तुमच्याकडे जर इंटरलॉक नसेल तर तुम्ही अशा प्रकारे शिलाई करा. वरच्या साईडने आपण पहिली एक शिलाई मारून घ्यायची, मग फ्रॉक उलटी करून आपण आतल्या साईडने इथे शिलाई करूया, म्हणजे जेणेकरून आतला जो पूर्ण कपडा आहे तो आतल्या आत दाबला जातो आणि बाळाला कोणत्याही प्रकारे टोचत वगैरे नाही. तर इथे आपण शिलाई करूया. तर अशा प्रकारे मी इथे शिलाई करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर अशी आपली पूर्णपणे फ्रॉक इथे रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. एक साईडला मी छान असा फ्लावर करून लावलेला आहे. तुम्हाला जर हा फ्लावर कसा बनवला याचा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तो तुमच्यासाठी बनवेन. तुम्ही बघू शकता खूप छान अशी फ्रिलची आणि बंची फ्रॉक इथे रेडी झालेली आहे. खूप छान असा घे घेर आलेला आहे. वरच्या साईडने खालच्या साईडने खूप छान अशा फ्रिल्स पडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. फिनिशिंग वगैरे एकदम छान आलेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, ही फ्रॉक तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.